जागृती हायस्कूल गडहिंग्लजमध्ये गणित महोत्सव उत्साहात संपन्न. विद्यार्थ्यांनी सादर केले गणितीय मॉडेल्स आणि पेपर प्रदर्शन. भारतीय गणितज्ञ रामानुजन यांना अभिवादन. गडहिंग्लज येथील जागृती हायस्कूलमध्ये राष्ट्रीय गणित दिनानिमित्त गणित महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या या महोत्सवात विद्यार्थ्यांनी गणित विषयातील उत्सुकता आणि आवड वाढविण्यासाठी विविध उपक्रम सादर केले. यावेळी भारतीय गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांच्या प्रतिमेचे पूजन प्राचार्य विजयकुमार चौगुले यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमात उपमुख्याध्यापक यू पी सावंत आणि पर्यवेक्षक एस बी अनावरे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी गणित विषयातील माहिती संकलित करून गणितशास्त्रज्ञांची पोस्टर्स तसेच विविध गणितीय मॉडेल्स तयार केली. या प्रदर्शनाने उपस्थितांना गणितीय संकल्पना आणि त्यांच्या उपाययोजनांची सखोल ओळख करून दिली. कार्यक्रमात विज्ञान शिक्षिका सौ ए एस घोडगे आणि विद्यार्थिनी चार्वी कुंभार, श्रिया गावडे यांनी मनोगत व्यक्त करत गणिताच्या महत्त्वावर भर दिला. या उपक्रमाचे नियोजन गणित विभाग प्रमुख एस बी फुटाणे, सौ S N Kamnuri, Shri A V Pradhan, Shri Sagar Magdum, सौ एस आर वंटमुरे यांनी केले. संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी या उपक्रमाचे कौतुक करत विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. गणित महोत्सवाने विद्यार्थ्यांमध्ये गणित विषयाची आवड निर्माण करण्याचे महत्त्वपूर्ण कार्य पार पाडले.